आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
आयटक संघटनेचे सांगलीमधील पदाधिकारी कॉम्रेड शंकर पुजारी आणि सुमन पुजारी यांना आयटक संघटनेच्या सर्व पदावरून काढून टाकलंय. अशा प्रकारचे पत्र 3 मार्च 2024ला आमच्या संघटनेचे राज्य सेक्रेटरी कॉम्रेड श्याम काळे यांनी दिलंय, अशी माहिती आयटक संघटनेचे जिल्हाध्यक्ष आणि राज्य कार्यकारिणी सदस्य कॉम्रेड रमेश सहस्त्रबुद्धे यांनी दिली आहे. सांगलीमध्ये ते प्रसारमाध्यमांशी बोलत होते. शंकर पुजारी यांचं वर्तन हे बेशिस्तीचं आणि मनमानी पद्धतीचं वर्तन आहे. अनेक वेळा पुजारी यांना समज देऊनही ती समज त्यांनी न पाळल्यामुळे शंकर पुजारी आणि सुमन पुजारी यांना आयटक संघटनेतून काढून टाकलंय आणि यापुढे शंकर पुजारी यांनी आयटक संघटनेचा बॅनर किंवा नाव वापरले तर शंकर पुजारी यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याचा निर्णय झाला आहे, असा इशाराही कॉम्रेड रमेश सहस्त्रबुद्धे यांनी दिला आहे. कामगारांनाही आवाहन आम्ही करतो की आयटक संघटनेशी आता शंकर पुजारी यांचा काही संबंध राहिला नाही, त्यामुळे कामगारांनी याची नोंद घ्यावी, अशी माहिती आयटक संघटनेचे जिल्हाध्यक्ष आणि राज्य कार्यकारिणी सदस्य रमेश सहस्त्रबुद्धे यांनी दिली आहे.
आयटक ह्या संघटनेचे पदाधिकारी, सांगलीतले पदाधिकारी कॉम्रेड शंकर पुजारी व कॉम्रेड सुमन पुजारी यांना आयटक ह्या संघटनेच्या सर्व पदावरून काढून टाकण्यात आले आहे. अशा प्रकारचं पत्र 3 मार्चला आमच्या संघटनेचे राज्य सेक्रेटरी कॉम्रेड श्याम काळे यांनी त्यांना दिलेलं आहे आणि त्याच्या कॉपी सगळ्यांना पाठवलेल्या आहेत. त्यांचं जे काही वर्तन होतं, वर्तन आहे, हे वर्तन अतिशय बेशिस्तीचं आणि मनमानी पद्धतीचं असं त्यांचं वर्तन आहे आणि त्यामुळं अनेक वेळेला त्यांना समज देऊनसुद्धा त्यांनी ती समज न पाळल्यामुळं त्यांना काढून टाकण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि या निर्णयामागे एकमेव कारण म्हणजे त्यांचं बेशिस्त वर्तन हे एकमेव कारण आहे. आणि इथून पुढं त्यांनी आयटक ह्या संघटनेचा कोणताही जरी बॅनर वापरलं, नाव वापरलं तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याचा निर्णयसुद्धा झालेला आहे. आणि कामगारांच्यासाठी आमचं आव्हान आहे की यापुढं त्यांचा आयटकशी कुठल्याही प्रकारचा संबंध नाही, हे कामगारांनीसुद्धा लक्षात घ्यावं, एवढ्यासाठी ही प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे. आशा कर्मचाऱ्यांचा जो संप चालू होता, त्या संपाच्या वेळेला संपाबाबतचा निर्णय घेण्यासाठी जी बैठक होती त्या बैठकीतनं हे एकटेच बाहेर गेले आणि संप मागं घेतला अशी घोषणा त्यांनी केली आणि त्यामुळं बाकीचे ज्या कृती समितीचे सगळे पदाधिकारी होते त्यांनी त्याला जोरदार विरोध केला आणि त्याला काढून टाकावं असा निर्णय घ्यायला लावला आणि त्याप्रमाणे आम्ही तो निर्णय घेतलेला आहे.